छत्तीस जीवनरक्षक औषधं सीमाशुल्कातून पूर्णपणे वगळण्यात आली आहेत. याशिवाय आणखी सहा औषधांवर आता केवळ पाच टक्के सीमाशुल्क लागू असेल. रुग्ण सहाय्यक कार्यक्रमाअंतर्गत काही विशिष्ट औषधांनाही मूलभूत सीमाशुल्कातून वगळण्यात आलं आहे. या अंतर्गत आणखी सदतीस महत्त्वाची औषधं करमुक्त करण्यात आली आहेत.
छत्तीस जीवनरक्षक औषधं सीमाशुल्कातून पूर्णपणे वगळण्यात आली आहेत. त्याशिवाय सहा आणखी औषधांवर आता केवळ पाच टक्के सीमाशुल्क लागू असेल. रुग्णसहाय्यक कार्यक्रमांतर्गत काही विशिष्ट औषधांनाही मूलभूत सीमाशुल्कातून वगळण्यात आलं आहे. या अंतर्गत सदतीस आणखी महत्त्वाची औषधं करमुक्त करण्यात आली आहेत. महत्त्वाच्या खनिजांना बळ देण्याच्या सरकारच्या योजनेच्या अनुषंगानं याआधी पंचवीस खनिजांना सीमाशुल्कातून वजावट देण्यात आली होती. त्यात आता कोबाल्ट पावडर आणि कच्चा माल, लिथियम आयर्न बॅटरी, जस्त अशा आणखी बारा खनिजांचा समावेश करण्यात आला आहे. यामुळे उत्पादन क्षेत्राला बळ मिळेल. तांत्रिक वस्त्रोद्योग उत्पादनांनाही बळ देण्यासाठी सीमाशुल्कातून वजावट देण्यात आली आहे. मेक इन इंडिया धोरणाअंतर्गत देशी उत्पादनांना हातभार लागावा या दृष्टीनं इंटरॅक्टिव्ह फ्लॅट पॅनल डिस्प्लेवरचा कर वाढवण्यात आला आहे, तर ओपन सेलवरचा कर पाच टक्क्यांपर्यंत कमी करण्यात आला आहे. यामुळे देशात L C D, L E D, T V उत्पादनं स्वस्त होणार आहेत. जहाज बांधणी क्षेत्रातील कच्च्या मालावरच्या सीमाशुल्कात सवलत देण्यात आली आहे. चर्मोद्योगांनाही दिलासा देत वेट ब्ल्यू लेदरला सीमाशुल्कातून वगळण्यात आलं आहे. मत्स्योद्योगांना जागतिक पातळीवर स्पर्धात्मक बनवण्यासाठी त्यांच्याशी संबंधित खाद्यपदार्थांवरील सीमाशुल्क तीस टक्क्यांवरून पाच टक्क्यांपर्यंत कमी करण्यात आलं आहे. विमान उद्योग आणि जहाज बांधणी उद्योगांना देण्यात आलेली सवलत आता रेल्वे उद्योगांनाही लागू करण्यात आली आहे. अप्रत्यक्ष करात सुसूत्रता आणत विशेषतः टॅरिफ म्हणजेच प्रशुल्क रचनेत आता वित्तमंत्र्यांनी सुधारणा करण्याचा प्रस्ताव मांडला. त्यानुसार सात प्रशुल्क दर पूर्णपणे रद्द करण्यात आले आहेत. याआधीच्या दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पातही सात दर रद्द करण्यात आले होते. बारा प्रशुल्कावरचा सामाजिक कल्याण अधिभार आता सेस म्हणजेच उपकर म्हणून असेल.